नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha Satyajit live news. पाहूया आजची विशेष बातमी.
माता रमाई महिला मंडळाच्या वतीनं भव्य व सुंदर असे बुद्ध विहार बांधकाम पूर्णत्वाकडे. मे महिन्यात भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा करणार. सामाजिक चळवळीच्या माध्यमातून माता रमाई महिला मंडळ घेत आहे मेहनत. माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी माता रमाई महिला मंडळाला केली मदत, विकास कामासाठी दिला निधी. आपण पाहत आहात Vidarbha Satyajit live news. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहरातील शिक्षक कॉलनी येथील माता रमाई महिला मंडळाच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासून समाज जागृती व महिलांमध्ये जागृती करण्याचं काम यशस्वीरित्या सुरू आहे. माता रमाई महिला मंडळाच्या वतीनं सुंदर व भव्य दिव्य असे बुद्ध विहारचं बांधकाम जवळपास पूर्णत्वास आलं असून मे महिन्यामध्ये भगवान गौतम बुद्ध यांच्या भव्य दिव्य अशा मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सुद्धा करण्यात येणार असल्याचे माता रमाई महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ संघमित्रा पवार व त्यांच्या सर्व सहकारी महिला मंडळांनी सांगितलं. यावेळी अध्यक्ष संघमित्रा पवार यांनी सांगितलं की सामाजिक दृष्टिकोन समोर ठेवून माता रमाई महिला मंडळाची स्थापना करण्यात आली आहे. स्थापन करत असताना सामाजिक चळवळ मजबूत करून महिलांचे संघटन वाढवण्यासाठी, त्याचबरोबर महिलांमध्ये जनजागृती व्हावी, वेगवेगळ्या सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून समाज जागृत होऊन समाजाची यशस्वी वाटचाल करण्यासाठी, तसेच महिलांना वेगवेगळ्या क्षेत्रात प्राधान्य मिळावं, ज्या महिला होतकरू मेहनती आहेत त्यांना आपापल्या क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी हातभार लागावा, मार्गदर्शन मिळावं, याचबरोबर इतरही सामाजिक कार्यक्रम राबवण्यासाठी माता रमाई महिला मंडळाची स्थापना करण्यात आली आहे. ही स्थापना करण्यासाठी आम्हाला सर्वांचे चांगले सहकार्य मिळालं आहे. सन्माननीय माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी बुद्ध विहार व या विहाराच्या विकासासाठी आम्हाला भरपूर प्रमाणात मदत केली आहे. तर आम्ही सुद्धा माता रमाई महिला मंडळाच्या सर्व सहकारी व सदस्यांनी सुद्धा भरपूर मदत व सहकार्य केलं आहे. जवळपास बांधकाम पूर्ण होत आलं असून मे महिन्यामध्ये भगवान गौतम बुद्ध यांची सुंदर अशी मूर्ती प्राणप्रतिष्ठा सुद्धा करण्यात येणार असल्याचे संघमित्रा पवार यांनी सांगितले. यावेळी त्या म्हणाल्या की या ठिकाणी आम्हाला सभामंडप व पाण्याची व्यवस्था करण्याची गरज असून माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी आम्हाला सभामंडप व पाण्याची व्यवस्था करून द्यावी अशी मागणी सुद्धा महिला मंडळाच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी माता रमाई महिला मंडळ अध्यक्ष सौ संघमित्रा पवार, सौ माया सरकटे, लक्ष्मीबाई किसन पवार, माया वानखेडे, शकुंतला वानखेडे, सुंदरबाई कळसकर, शोभाबाई इंगळे, उषाबाई सरकटे आदी महिला उपस्थित होत्या.
नमस्कार, मी उद्धव फंगाळ. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आपण आहोत आज शिक्षक कॉलनीमध्ये, म्हणजे पटवारी कॉलनी, शिक्षक कॉलनी हा जो भाग आहे त्या ठिकाणी आपण उभे आहोत. या ठिकाणी जो ओपन स्पेस आहे त्या ओपन स्पेसमध्ये बुद्ध विहार बांधण्यात आलेला आहे आणि कंपाऊंड वॉल वगैरे नंतर गट्टू वगैरे टाकण्यात आलेले आहेत. अं, माता रमाई महिला मंडळाच्या वतीने या ठिकाणी बौद्ध विहार बांधण्यात आलेला आहे. माजी आमदार सन्माननीय संजय रायमुलकर साहेब यांच्या माध्यमातून सुद्धा विकास निधी आणून या ठिकाणी विकास नि विकास करण्यात आलेला आहे. काही महिला मंडळ आहेत आपल्यासोबत, आपण काही गोष्टी त्यांच्यासोबतच बोलूया. हे बाजूचा भाग अं, दाखवा बरं एकदा, भीती किती भाग. तुम्ही अध्यक्ष आहेत ना महिला मंडळाचे?
महिला मंडळ.
माता रमाई महिला मंडळाचे अध्यक्ष आहेत आपल्यासोबत. एक बौद्ध विहार, एक चांगला ओपन स्पेस, चांगली व्यवस्था आणि सामाजिक कार्याच्या माध्यमातून त्यांचं कार्य अनेक वर्षापासून चालू आहे. काही गोष्टी आपण त्यांच्यासोबतच बोलूया. मॅडम नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
संघमित्रा प्रकाश पवार.
बरं, महिला मंडळ आहे का?
हो, माता रमाई महिला.
बरं, आता आपण शिक्षक कॉलनीमध्ये आहोत, म्हणजे पटवारी कॉलनी, शिक्षक कॉलनीचा जो भाग आहे शिक्षक कॉलनी, तर बुद्ध विहार बांधण्यात आलेला आहे. ओपन स्पेस आहे हा. काय सांगताय तुमच्या महिला मंडळाचं ओपन स्पेसचं काय नेमकं सांगताय तुम्ही?
आमच्या महिला मंडळाने जवळपास दहा वर्षापूर्वी वर्षापूर्वी ही जागा मिळवली आणि त्याच्यानंतर बरेच आम्हाला अडचणी आता ठिकाणी झालेल्या आहेत. आपण आम्हाला भाई कैलास सुखदाने, त्याच्यानंतर आपले आमदार संजय रायमुलकर ह्यांच्या माध्यमातून आम्हाला खूप सहकार्य मिळालेले आहे आणि आमच्या माता महिला मंडळाचं खूप योगदान आहे.
हं, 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 हं. बरं, एक सामाजिक कार्य करत असताना अं, राजकीय लोक असो अं, किंवा समाजाची मंडळी असो किंवा इतर काही वर्ग असो किंवा वार्डातली मंडळी असो, इतरांचं काही सहकार्य आपल्याला मिळत आहे का?
हो, शंभर टक्के मला मिळत आहे.
बरं. महिला मंडळी वगैरे आहे तुमच्यासोबत?
महिला मंडळ, हो, माझं महिला मंडळ खूप.
बरं, हे कधी बांधलं तुम्ही आता बौद्ध विहार हे?
हे दोन हजार तेवीस पासून काम चालू आहे.
बरं, अजून काम पूर्ण झालं नाही का त्याचं?
काम पूर्ण झालेलं आहे, थोडंसं आलेलं आहे, थोडंसं बाकी आहे.
हो. बरं, तुम्हाला अपेक्षा काय आहे अजून शासनाकडून, नगरपालिकेकडून किंवा आमदार असतील, खासदार असतील, जे कोणी लोकप्रतिनिधी असतील समजा इथे, किंवा यांच्याकडून अजून अपेक्षा आहे असं काही आहे का तुम्ही
हो, अपेक्षा भरपूर आहेत सर, त्याच्याबद्दल काही सांग काय आम्हाला सुशोभीकरण पाहिजे, इथून आम्हाला या परिसरामध्ये नळ पाहिजे महिलांसाठी, किंवा सामाजिक कार्य कार्य करायसाठी मोठं सभामंडप पाहिजे.
तरी काही सांगता येईल का? हं, हं, हं.
म्हणजे अशा भरपूर योजना आहेत की ज्या आम्हाला मिळावं, ही आमची सगळ्या महिला मंडळाच्या वतीनं.
तुम्ही त्यांच्याकडे काही मागणी पाठपुरावा केला का मग?
हो, बरेच वेळ केलेला आहे.
हं,
आम्ही मागच्या वेळेस आपले आमदार स संजय रायमुलकर यांच्याकडं संविधान भवनच्या याच्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे, पण ते अजून काम झाले नाही.
हं, हं,
होऊन जाईल ते पण काम भाऊच्या माध्यमातून, अशी अपेक्षा आहे आम्हाला त्यांच्याकडून.
हं. बरं.
काय नाव ताई तुमचं?
माया रामेश्वर सरकटे.
बरं, काय सांगता येईल या बुद्धविहार असो किंवा ओपन स्पेस असो, वार्डाबद्दल काय सांगता येईल तुम्हाला? एक संघटन तयार व्हायला लागलं आणि संघटनेची सध्या गरज आहे. सामाजिक असो, राजकीय असो किंवा एक काहीतरी संघटना, धार्मिक कार्यक्रम झाले पाहिजे, त्या दृष्टिकोनातून एकत्रीकरण समाजाचं झालं पाहिजे, असं काय सांगतात?
आता आमच्या संगीताबाई यांनी सगळं सांगितलेलंच आहे.
हो.
अं, मी माझ्याकडून काय सा इच्छित सांगू इच्छिते, आम्हाला इथे असं खूप असं काहीतरी गार्डन आणि ही गट्टू सगळं व्यवस्था करून द्यावी अशी आमची अपेक्षा आहे. आमच्या सगळ्या महिला मंडळ एकत्र येतात, इथं कार्यक्रम घेतात, पुरुष लोक पण येतात.
हं, हं.
सगळं सहकार्याने आम्ही हे विहार बांधलेलं.
बरं, लोकार्पण झालं का याचं मग?
नाही.
म्हणजे उद्घाटन वगैरे लोकार्पण झालं?
नाही नाही विहारामध्ये मूर्ती बसवल्याच्या नंतर खूप सारा मोठा कार्यक्रम घेणार आहे आम्ही मे मध्ये.
या तुम्ही या. काय नाव तुमचं?
मीना गजानन खरे.
बरं, काय सांगता येईल तुम्हाला ते बुद्धविहारबद्दल आणि या ओपन स्पेसबद्दल काय माहिती सांगता येईल?
आज ओपन स्पेसमध्ये जे बाबासाहेबांना लेडीजसाठी जो अधिकार दिलेला आहे, हे त्याचं वास्तव्य म्हणजे की आज हे जे बुद्धविहार इथं स्थापन झालेलं आहे हे त्याचं जिवंत उदाहरण आहे.
हं. हं. हं.
आणि त्याचा मोठा संघर्ष म्हणजे माता रमाई बुद्धविहार म्हणजे माता रमाई जे महिला मंडळ आहे त्या सगळ्या लेडीजना मी त्यांना म्हणजे हे करते.
हं. हं. हं.
आणि जसं खरोखर एक उदाहरण आहे की जसं लेडीजना जे काही म्हणजे हे केलेलं आहे काम, ते चांगलं आमच्यासाठी तर म्हणजे नवीन पिढीसाठी खूप चांगलं आहे.
हं. बरं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी राज्यघटना दिली त्या राज्यघटनेच्या आधारावर आज पूर्ण देश चालत आहे.
हं. हो.
पूर्ण देशच आहे.
हो.
वेगवेगळे राजकीय कार्यक्रम असो, नोकऱ्या असो, उद्योगधंदे असो, त्या आरक्षणानुसारच चालत आहे.
हं. हो.
महिलांना पाहिजे तसा अधिकार दिलेला आहे. ते मोदी सरकार असो किंवा कोणतंही सरकार असो, बाबासाहेबांच्या घटनेनुसार महिलांना अधिकार मिळालेला आहे.
हो. हो. हो.
पण महिलांना पाहिजे तसं त्या अधिकाराचं स्वातंत्र्य मिळालं नाही अजून. अनेक ठिकाणी आपण निवडणुकीमध्ये पाहतो, कुठं पाहतो, महिला निवडून आली किंवा अधिकारी झाली किंवा काय झाली तर काही गोष्टी ठिकाणी महिलांना स्वतंत्र म्हणजे स्वतंत्र मनान कारभार करता येत नाही अजून. तो कागदावरच काही गोष्टी राहिलेल्या आहेत अजून.
बरोबर. हो.
समजा जनजागृती जशी व्हायला पाहिजे तशी झालेली नाही.
हं.
याच्याबद्दल काय सांगता येईल?
त्याच्याबद्दल म्हणजे आता सांगायचं झालं की महिलांनी स्वतःचा निर्णय स्वतः घेतलेला पाहिजे.
हं.
कारण की आता आपलं कुठं आपण चुकतो आहे आणि कुठं नाही हे स्वतः कळायला पाहिजे.
हं.
जोपर्यंत आपण आवाज स्वतःबद्दल आवाज उठवणार नाही तोपर्यंत हे चालूच राहणार आहे.
म्हणजे महिलांचा एक आत्मविश्वास जागरूक व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे.
केवळ अधिकार देऊन चालणार नाही.
नाही.
आपल्या स्वतःची हिंमत, जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास म्हणजे हा अधिकार बाबासाहेबांनी दिलेला आहे आणि त्यानुसार आपल्याला जर काही गोष्टी मिळाल्या एक राजकीय पद असो, नोकरी असो, काही असो, तर आपण स्वतः त्याचा उपयोग केला गेला पाहिजे.
हां. हो. दिलेला आहे.
आणि जनजागृतीच्या माध्यमातून म्हणजे मागासवर्गीय समाजच नाही, एक प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे, प्रत्येक समाजाला, प्रत्येकाने आपापल्या परीने काम करायला पाहिजे.
हो, बरोबर. हं. त्याच्या म्हणजे कसं आहे सर, आधी काय होतं, चूल आणि मूल, स्त्रियांना एवढीच मर्यादा होती.
हम्म हम्म
पण बाबासाहेबांनी आम्हाला हा म्हणजे हे स्वातंत्र्य देऊन म्हणजे आमच्या आम्ही सात जन्म जरी त्यांचं हे केलं ना तरी आम्ही त्यांचं ऋण फेडणार फेडू शकणार.
बाबासाहेबांच्या राज्यघटनेमुळंच एक महिला आपल्या महाराष्ट्रातली भारत देशाची पंतप्रधान झाली, हे राष्ट्रपती झाली होती.
हो. हं. बरोबर.
त्या अधिकाराचा उपयोग एक नाही, पण अजून बी महिला म्हणजे पाहिजे तशी जागृती नाही.
हो. नाही.
शहरी भागामध्ये भरपूर जागृती आहे, पण आपण जे तालुका स्तरावर राहतो या ठिकाणी पाहिजे तशी जागृती नाही.
हो. हं. हं.
तरी महिलांनी जागृत होऊन सामाजिक कार्य किंवा राजकीय कार्य असो समोर यायला पाहिजे.
सामाजिक कार्य समोर यायला पाहिजे, समोर यायला पाहिजे. असं नाही आहे की आज समजा आता हे इथलंच महिला मंडळ आलं म्हणून असं.
पाहिजे तशी जागृती नाही, तरी महिलांनी जागृत होऊन सामाजिक कार्य किंवा राजकीय कार्य असो समोर यायला पाहिजे.
सामाजिक कार्य समोर यायला पाहिजे, समोर यायला पाहिजे. असं नाही आहे की आज समजा आता हे इथलंच महिला मंडळ आलं म्हणून असं नाही.
हम्म
आता जिथले पण म्हणजे कोणताही समाज असो, कोणताही असो, तिथं लेडीजनं समोर यायचं आहे आणि असं सामाजिक कार्य घडवून आणायचं आहे.
हम्म हम्म
त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे माता रमाई महिला मंडळ आहे.
काय ना गुरुजी आपलं
प्रकाश पवार.
काय सांगता येईल आता तुम्हाला? तुम्हाला सर्व गोष्टीचा अनुभव आहे, खूप सामाजिक कार्य बी करता तुम्ही, वेगवेगळ्या ठिकाणी सामाजिक कार्यात बी हजर असता, काय सांगता येईल तुम्हाला?
सामाजिक कार्याबाबत पहिल्यापासून माझ्या आमच्या घराण्याला आवडच आहे पहिल्यापासूनच, आणि प्रत्येक ठिकाणी असं वाटतं की बाबा समाजाच्या सामाजिक कार्याच्या माध्यमातून आपल्या समाजाची कुठेतरी उन्नती व्हावी.
हं.
त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणून दोन हजार सात साली या माता रमाई महिला मंडळाची एक आपण त्याची गठीत केलं, स्थापना केली आणि स्थापना करून त्याच्या माध्यमातून या ओपन स्पेसची रितसर अशी मागणी केली आणि चोवीस आठ दोन हजार बाराला या चोवीस आठ दोन हजार बाराला पाच वर्षाच्या नंतर हा अधिकृतरित्या नगर परिषदच्या माध्यमातून हा ओपन स्पेस या महिला मंडळाला प्रदान करण्यात आला.
स्थाप हां स्थापना केली. हं.
आणि त्यानंतरची महिलांची जी प्रोसेस सुरू झाली की मग त्याच्या माध्यमातून त्यांनी काही जे काय असेल ते वर्गणी वगैरे जमा करणं, मग त्यांच्या इच्छेमधलं एक छोटंसं विहार बांधण्याची त्यांची संकल्पना होती, ती ती पूर्णत्वास आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला.
हं.
परंतु महिला काम करत असताना एखाद्या समजा थोड्या अडचणी येतात, म्हणून महिलांनी एक असा निर्णय घेतला की बुवा एखाद्याच बांधकाम करत असताना महिलांना कुठेतरी मर्यादा पडतात आणि या मर्यादा मग नेमकं मटेरियल आणणं, स्टील आणणं, सिमेंट आणणं किंवा कोणाशी संपर्क करणं, म्हणून त्यांनी या तेवीस फेब्रुवारी फेब्रुवारी तेवीसला पुरुषांच्या ताब्यामध्ये की बांधकाम क करण्यापुरते हे विहार तुम्ही ताब्यात घ्या.
हं. हं. हो. हो.
बांधकाम आता संपूर्ण झालेलं आहे, जवळपास थोडंसं शेवटच्या टप्प्यात राहिलेलं आहे.
हं.
तर येत्या मेमध्ये या ठिकाणी भगवान बुद्धाच्या मूर्तीचं या ठिकाणी प्रतिष्ठापना होईल आणि नंतर मग सर्वांसाठी हे विहार हे खुलं राहील. या ठिकाणी सर्व पुरुष महिला सगळ्यांनी चांगल्या यथायोग्य अशा प्रकारचं आम्हाला सहकार्य केलेले, प्रत्येकाने आपापल्या परीने सहकार्य केलेले, कुठल्या प्रकारचं आमच्या कोणामध्ये कुठले वादविवाद काही नसून चांगल्या पद्धतीनं आम्ही आमच्या पद्धतीनं आम्ही काम करत आहोत. आणि या माध्यमातून भविष्यामध्ये एक चांगला संदेशसुद्धा जाईल की नेमकं या ठिकाणी विविध सामाजिक कार्यक्रम जर घेतले तर समाजाच्या दृष्टिकोनातून, विकासाच्या दृष्टिकोनातून चांगलं कार्य होईल.
सामाजिक कार्य करत असताना त्याला एक आधार किंवा एक राजकीय जोड असली पाहिजे.
हो, बिलकुल असावीच, बिलकुल
कोणतंही काम करायचं असलं एक आधार किंवा एक आधारवड पाठीमागं, जिथं गॉडफादर म्हणतो आपण, कारण प्रत्येक ठिकाणी त्या गोष्टी असल्याशिवाय एक सामाजिक कार्य होत नाही.
बिलकुल
सामाजिक कार्य हे वैयक्तिक एकाचं नसतंय, सर्व समाज मिळून सर्वांसाठी ते कार्य असते.
नाही, बिलकुल
त्यावेळेस लोक जास्त पुढाकार घेत नाहीत. वैयक्तिक कामं असलं की लवकर पुढाकार घेतात. सामाजिक कार्य जसं पाहिजे तसं लोक पुढे येत नाहीत आजकाल.
हो
एक राजकारणाकडे वाटचाल महिलांची पाहिजे नाही का आपल्या शहरामध्ये? त्या नगरपालिका निवडणुका असो किंवा कोणत्याही असो, एक सामाजिक दृष्टिकोन चांगला ठेवून एक राजकारणाकडे वळण्याची गरज नाही का महिलांना? कारण अनेक महिला सुशिक्षित आहेत पण त्यांना व्यासपीठ मिळत नाही.
नाही, बरोबर
नेमकं व्यासपीठ मिळालं की त्या नेमकं काही ना काही करू शकतील आपल्या जीवनामध्ये. पुरुषापेक्षा महिला ह्या विकासात्मक कामं, सामाजिक कार्य जास्त करू शकतात, त्यांना एक व्यासपीठ मिळत नाही.
बरोबर. आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे किंवा आपला हा भारत देश हा डॉक्टर राज्यघटनेवर चालू आहे.
राज्यघटनेवर चालतो.
आणि राज्यघटनेने जे काही स्वातंत्र्य दिले महिलांना त्याचा पुरेपूर महिला संधी घेत घेत आहेत किंवा नाहीत. तर आजपर्यंत मला असं वाटतं की आज आपण मध्यंतरी एक प्रश्न केला होता की आपल्या अमरावतीच्या प्रतिभाताई पाटील ह्या आपल्या भारत देशाच्या आपल्या राष्ट्रपती झाल्या, त्याचं एक चांगलं उदाहरण म्हणून प्रत्येक महिला आपापल्या परीने हे काम करत आहे. परंतु पुरुषांनी सुद्धा महिलांना आपली चांगली संधी द्यायला पाहिजे. परंतु आज आज असं झालेलं आहे की प्रत्येक पुरुषाला असं वाटतं की मीच पुढं असलं पाहिजे, माझी महिला मागं असली पाहिजे. तर महिलांना संधी देणं अत्यंत गरजेचे आहे आणि महिलांना व्यासपीठ उपलब्ध करून द्यायलाच पाहिजे, तरच महिलांचा विकास होईल. आणि सामाजिक कार्य तर मी तर असं म्हणेन समजा धार्मिक कार्यामध्ये की महिला जेवढं ध धर्माचं काम करू शकतात तेवढं पुरुष करू शकत नाही, कारण महिला ज्या वेळ देतील ते पुरुष देऊ शकत नाही.
करू शकत. बरोबर.
म्हणून महिला कुठल्या का कार्यामध्ये अग्रसर असल्याच पाहिजे.
अनेक महिलांमध्ये वेगवेगळे स्वरूपाचे गुण आहेत. कोणी भाषण करू शकते, कोणी संघटन करू शकते महिलांचं, कोणी शिक्षणाच्या माध्यमातून पुढे करू शकते.
बरोबर
फक्त त्यांना एक संधी मिळण्याची किंवा जे घरगुती कुटुंब असते ते कुटुंब पाठीमागं राहून त्या महिलेला कोणत्या क्षेत्रामध्ये आवड आहे, आपली महिला घरची कोणत्या क्षेत्रामध्ये अग्रसर होऊ शकते, तिच्यासाठी पाठपुरावा करायला पाहिजे किंवा एक आधार द्यायला पाहिजे. पण तसं होताना आजकाल दिसत नाही. महिला घराच्या बाहेर गेली म्हणजे तिला एक मर्यादा लागते, निर्बंध टाकल्या जातात, त्याच्यामुळे अनेक महिलांची हिंमत खचल्या जाते आणि काही कार्य करायच्या ऐवजी काही महिलांची मानसिकता कमी होऊन जाते.
बरोबर आहे.
प्रत्येकानं आपल्या घरातील महिलामध्ये कुठल्या सुप्त गुण आहेत आणि हे सुप्त गुण त्यांनी ओळखून त्या गुणांना त्यांनी आपण वाव दिला गेला. म्हणजे एखादी महिला जर चांगल्या पद्धतीचं भाषण करत असेल तर तिला आपल्या राजकीय क्षेत्रामध्ये तिला ते वावरू द्यायला पाहिजेत. आणि एखादी महिला चांगलं प्रबोधन करत असेल समजा, तर त्या महिलेला चांगल्या ठिकाणी, योग्य ठिकाणी मग त्या ठिकाणी रा राष्ट्रमाता जिजाऊ जयंती असेल, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती असेल किंवा एखादा असं डॉ रमा रमाबाई जयंती असेल, अशा जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांना समोर व्यासपीठ उपलब्ध करून देऊन त्यांना त्यांचे विचार व्यक्त केले गेले पाहिजेत, मग जेणेकरून त्यांना चांगल्यात चांगल्या प्रकारची अशी संधी मिळेल आणि त्यांचा जो काही उत्साह तो वाढीस लागू शकतो. म्हणजे प्रत्येक पुरुषांनी आपल्या महिलेमध्ये कुठले गुण आहेत ते हेरले गेले पाहिजेत आणि ते हेरूनच त्या तशा पद्धतीचं वातावरण निर्मिती आपण ती त्यांना करून दिल्या गेली पाहिजे, तरच त्या महिलांचा विकास होऊ शकतो आणि त्या त्यांच्या गुणांचा गुणाचा एकदम चांगल्या पद्धतीचा विकास होऊ शकतो.
काही सांगता येईल का तुम्हाला कुणाला एक राजकीय म्हणा, सामाजिक म्हणा, बुद्ध विहारासंदर्भात काही सांगता येईल?
मला माता रमाईबद्दलच बोलायचं आहे की माता रमाईच्या महिला ज्या आहेत त्या खूप अग्रेसर आहेत. त्यांना बी आता सध्या त्यांनी जे आतापर्यंत कार्य करत आलेले आहेत, इथून पुढे त्यांनी मला सहकार्य करावं. त्यांनी प्रत्येक गोष्ट त्यांची या ठिकाणी केल्या जाईल. महिला एकत्र येणं खूप गरजेचं आहे. जोपर्यंत महिला घराबाहेर निघणार नाही, तिला पुढचं सामाजिक कार्य कळणार नाही.
गुरुजी बोलणार का?
नाही.
हो, नाही नाही.
नको. बरं, चालेल.
सांगा ना दोन शब्द, नाव सांगा.
माझं नाव श्रावण भगवान गोहू.
बरं, काय सांगाल बाकीच्या यांनी सांगितलं सर्व, आता त्याच्यापेक्षा वेगळं काय सांगा वाटतं तुम्हाला?
मी बरं बरं मी माझं वेगळं काही सांगण्या सांगण्यासारखं बरंच आहे.
बरं,
माझी गेली पस्तीस वर्षे मी नोकरी केली, तर समाजाचं कुठले कार्य करता नाही आलं.
बरोबर.
आणि मेहकरमध्ये आल्यानंतर इथल्या महिला मंडळांनी, संगीताबाई पवार, त्यांचे मिस्टर पी सी पवार यांनी मला आणि इतर भगिनी आणि पुरुष यांनी मला अध्यक्षपद दिलं या बुद्धविहारासाठी बांधकामापुरतं.
बरं.
ते मा ते बांधकाम माझ्या अध्यक्षतेमध्ये अध्यक्षतेखाली पूर्ण झालं.
इथे शिक्षक कॉलनीमधली एक महिला मंडळ, रमा- माता रमाई महिला मंडळाच्या महिला होत्या आणि काही पुरुष मंडळी होती. या ठिकाणी ओपन पेजमध्ये त्या ओपन पेज अधिकृतरित्या त्या महिला मंडळाच्या नावात झालेला आहे. बुद्ध विहाराचं काम जवळपास अठ्ठ्याण्णव म्हणल्यापेक्षा शंभर टक्के पूर्ण झालेलं आहे. मे महिन्यामध्ये एक चांगला मोठा कार्यक्रम, चांगला सामाजिक कार्यक्रम आहे. माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या माध्यमातून कंपाऊंड वॉल आणि इतर व्यवस्थासुद्धा झालेली आहे, पण पाण्याची व्यवस्था या ठिकाणी नाही आणि काही थोडाफार विकास अजून बाकी आहे. त्यामुळे नगरपालिकेकडून मला किंवा कोणी सार्वजनिक बांधकाम विभाग किंवा कोणता विभाग असो, या ठिकाणी बोरची व्यवस्था करून द्यावी, जेणेकरून त्यांना भविष्यामध्ये एक सामाजिक असो किंवा धार्मिक कार्यक्रम असो करण्यासाठी काही अडचण येणार नाही. आणि सभामंडपाची त्यांना एक आवश्यकता आहे. सर्व गोष्टी झालेल्या आहेत, पण एक सभामंडप जर या ठिकाणी दिलेले आहे तर एक वाढदिवस म्हणा किंवा लग्न म्हणा किंवा छोटे मोठे इतर धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी होऊ शकतात. तुम्ही आम्हाला सर्वांनी वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.